आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. अठरा डिसेंबर रोजी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा नागपूर अधिवेशनावर धडकणार मोर्चा. आयटक संलग्न महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचा अठरा डिसेंबर रोजी नागपूर येथे विधानसभा अधिवेशनावर धडक मोर्चा निघणार आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये प्रमुख मागण्या अशा आहेत. माननीय अभय यावलकर समितीच्या शिफारसी मान्य करा आणि त्यांची अंमलबजावणी करून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगर परिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन श्रेणीसहित अन्य वेतनविषयक लाभ द्या. दहा ऑगस्ट दोन हजार वीस रोजी मान्य केलेले वाढीव किमान वेतन मार्च दोन हजार अठरा पासून लागू करा आणि त्याचा वाढीव फरक बिलाची सत्तावन्न महिन्यांची थकबाकी त्वरित द्या. यापूर्वीच्या माजी ग्रामविकास मंत्री महोदयांनी उत्पन्न आणि वसुलीची अट रद्द करण्याचे आश्वासन दिले होते. तथापि उत्पन्न आणि वसुलीची अट ही अतिशय जाचक असल्यामुळे ती त्वरित रद्द करावी. लोकसंख्येच्या जाचक आकृतीबंधाची अट रद्द करावी आणि शासन निर्णय निर्देशाप्रमाणे आकृतीबंधातील कर्मचाऱ्यांप्रमाणे आकृतीबंधाबाहेरील कर्मचाऱ्यांशी किमान वेतनाचा आणि दहा टक्के आरक्षणाचा लाभ द्यावा. दहा टक्के आरक्षणाची रेंगाळलेली भरती प्रक्रिया गतिमान करा आणि ज्येष्ठता यादीतील पात्र कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदेच्या सेवेत सामावून घ्या. ज्येष्ठता यादी आणि भरती प्रक्रिया पारदर्शी करा. गट ड ची भरती वगळण्याचा निर्णय रद्द करा आणि गट क बरोबरच गट ड ची भरती प्रक्रिया गतिमान करा. अनुकंप कोटा भरती करण्यासाठी जशी मोहीम राबविण्यात येते त्याचप्रमाणे दहा टक्के आरक्षणाची भरती प्रक्रिया गतिमान करून गट क आणि गट ड यांना सेवेत सामावून घ्या. शासनमान्य राहणीमान भत्ता शंभर टक्के शासनाच्या तिजोरीतूनच द्या. ग्रॅच्युइटी अर्थात उत्पादनाचे निकष बदला. आस्थापनेवरील दहा कर्मचाऱ्यांची अट आणि पन्नास हजार रुपयांची मर्यादा यामध्ये सुधारणा करून ग्रॅच्युइटीसाठीच्या वेतन सूचनेप्रमाणे आर्थिक लाभ द्या. अशा विविध मागण्यांसाठी नागपूर येथे अधिवेशनवर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा मोर्चा धडकणार आहे. तरी मोठ्या संख्येने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी मोर्चामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन कॉम्रेड वसंत पाटील यांनी केले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. South Indian, Jain, Maharashtrian, Punjabi dishes सह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, इंडियन ऑइल पेट्रोल पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.
मी कॉम्रेड वसंतराव पाटील, धुळे जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघाचा जिल्हा सेक्रेटरी. धुळे जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचारी बांधवांना कळविण्यात येते की अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नागपूर हिवाळी अधिवेशनावर महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीने विधान भवनावर नागपूर येथे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसंबंधित मोर्चा काढण्याचे आयोजित करण्यात आले असून मोर्चामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून किमान वेतन हे महाराष्ट्र सरकारने लागू केलं नाही. तसेच अभय यावलकर समितीची शिफारस लागू करण्यात यावी. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगर परिषद व नगरपंचायतप्रमाणे किमान वेतन देण्यात यावं. शासनाने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना शंभर टक्के राहणीमान भत्ता त्यांच्या तिजोरीतून देण्यात यावं. तसेच किमान वेतन हे दोन हजार अठरापासून पुनर्गठन करण्यात येणार यायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी हे दोन हजार बावीसला किमान वेतन लागू केले. म्हणून जो एकवीस महिन्याचा किमान वेतनाचा फरक आहे तो ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना देण्यात यावा. अशा अकरा मागण्यांचं निवेदन घेऊन महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत महासंघ येणाऱ्या अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी विधानसभावर धडक मोर्चा काढणार आहे. तरी धुळे जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रातून सत्तावीस हजार ग्रामपंचायत कर्मचारी या मोर्चात सामील होणार आहे. तरी धुळे जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचारी बांधवांनी मोठ्या संख्येने येणाऱ्या अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नागपूरच्या मोर्चात सामील व्हावं असे आवाहन धुळे जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी तर्फे मी कॉम्रेड वसंतराव पाटील, ॲडव्होकेट मदनजी परदेशी, प्रवीण शिंदे, सुधाकर पाटील, दिनकर सुतार आदी करीत आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.